पाणी.
कपलर आणावं लागत बाबा.
का?
आता ही जोडायला म्हणलं तिकडं वर.
कुठं? मगाच म्हणलेलं मी तुम्हाला ती करू. चला मग.
कुठं जोडायचं म्हणल्यावर?
आता झालं की पारगे संपलं की ती त्या मोटरचं काहीच काम नाही.
कुठल्या?
ती आता नवीच जोड ती एक सारा मी चालू करू वाटलं.
नव्या.
मग ती पाणी कसं सोडतो मिरचीला म्हणा.
हम्म.
नग आ
हा.
कशाला?
इकडे घेऊन जोडू पप्पा. पप्पा हो.
नाही येत इकडं. आता ते सकाळचं जोडावं
तिकडे जोडायला
तिला जोडतो, थांबा
लागेल.
सकाळ बघू आता, अंदाज नको
तिथलं आ, तिथं दोन सार आहे की रोप
थांबा आणतो पानं मी.
पानं ते आहे तर हा रोप टाकलं ते बी दोन सार.
टाकलेलं. ते दोन सार रोप टाकलेलं आहे का, ते भिजून काढू.
मानतो ती कपलर धर धर.
नाही नको.
नको आता रोप.
नको आता नको, सकाळ जोड आता. नको नको, सकाळ जोड बाळा, सकाळ जोड.
लगे होते पडवा.
उद्या आहे की आपल्याला.
ते दोन सार आहेत ना टाकल्या रोप, ते भिजून काढू तोवर तिथल्या ह्याच्यावर.
हा तेवढं भिजवू आणि बास करू. आशे बघ, आशा कशी आहे.
का?
गेला ना लगेच चहा, मग चहा घ्या आणि जातो.
<laughs>
बर.
झोप लागाली ना त्याला म्हणून.
बंद केले कमेंट.
जातो बाळा इकडे जातो.
चला. आ काय झालं? नाही नाही, राहू दे.
अरे जातो कशाला. हम्म. जाऊ बंद कर पुढं. अशी तर आहे फॉर्च्युनर घ्यायची, मम्मीला सत्तावन्न लाखाच्या गाडीत फिरवायचं. असं झोपून असतं होय.
अंग काढून घेतोय कामातनं.
आता मोबाईल बघत झोप बसला असेल तो.
हे झोपत नाही ती.
झोप लागली म्हणलं. आपण खाली जास्त झोपत नाही.
बाबा तिकडं भिजलं नाही सारं आता कुठनं फुटलं तिकडे भिजलं होतं का नाही?
हा. नाही ते चिक्कल असेल थांबा. पाणी नसेल ते.
पण नाही का पाला आहे सगळं आहे ना.
ए मा मातीच पांढरं सगळं तसं.
काय झालं?
पाणी इकडं फुटले काय म्हणतात पप्पा.
हा तर म्हणलं असं काय आला अजून.
नाही, हे सगळ्या मग तसं दिसतंय. हे चांदणं गेल नाही ना, त्याच्यामुळे ते तसं दिसायला.
सगळं हा
चांदणं चांदणं पडले ना, त्याच्यामुळे तसं दिसायले. हे तर थोडस भिजलेलं आहे.
<laughs>
हा.
मला वाटलं कुठला तरी आलाय काय.
आता पौर्णिमा जवळ आली ना, त्याच्यामुळे चंद्र आहे.
झालं संपलाय चंद्र.
येईल की आबाळा, ते ढगात गेलेला राहतो.
आबाळ आलंय, कुठलं आबाळ?
आबाळ आहे.
आबाळ नाही, ढगात.
आलंय.
तेव्हा चंद्र बघा
चांदणं पडले कसलं.
हा हा.
तिकडं आहे.
जाऊ दे, आला तर कुठं ते आपल्याला पाणी मुरायला लागले, इथं पाणी थांबायला लागले, सगळं वांगाळून जाते.
पण फवारायला शकत बुधवारी फवारून घेऊ, मंगळवारी सगळे एंड होतंय.
हम्म. हा हा लाखातलं बोला बघा.
सगळं सगळं फवारू आणि युरिया बी टाकून देऊ दोन किलो
हम्म.
आणि त्या ह्याला बी टाकून देऊ तो.
साडे अकरा वाजले. हा नाही आता सर.
अकरा बावीस
एक दोन तीन
होऊन जाते. बाराचं टार्गेट होतं, बारा वाजेपर्यंत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा सारे आहेत अजून ह्यातले.
हम्म?
ह्यातले सहा सार पाच राहिले ना, त्यात फोडले ना.
हा?
किती एक दोन तीन चार
एक दोन तीन चार पाच.
पाच आहे तर ते दंड आहे ते इकडचं पाणी होस इथं.
पाच सहा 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 धरायचं आपण, सहा धरायचं.
आता इथला कॉक चालू करावा लागेल आता.
हम्म.
ती पण त्याकडेवरूनच पाणी काय इकडून पुढे लागतं त्याला.
कोणत्या? हा तिकडे जा.
विजूची तू चप्पल इथं सोडली बरं का.
हे वर ना आणले सगळे. हो घ्या पडे
कुठं आहे चप्पल? ही काय पप ही तुझीच आहे की?
तिथं माझे इथं तिकडं पप्पाचे
तुम्ही पण घातलं ना चप्पल? लक्षात राहीन का पण?
बरोबर साडे बारा.
ते कपलर आणून जोडायला पाहिजे होतं बघ. दोन्हीच एक पाणी होऊन जात होतं. परंतु ते तेवढं जोडस तर करस तर लय टाइम होऊन जाईल. राहू द्या तिथलं, मी कांद्याचे सारे ते रोप टाकलेलं कांद्याचे ते भिजवते तिथं तोपर्यंत. तुम्ही इथलं भिजवा.
तुमच्या दोघा चप्पल इथंच ठेवू का? हा विजय, तू तर चकला तर नव्हताच, ही चप्पल एवढी घाण केली. आ चप्पल किती खराब केलास. गड्यानं नाही तर प्रत्येक ह्याला पाडले तर सगळं एक सारा व्यवस्थित. कुठं चाललाय तू?
कपडे राहणार.
आहो पण जोडच तर नको बेटा, साडे अकरा वाजले तर नको.
नको. ए दादा, राहू दे आता.
अहो पण एवढे एक पडगे.
आर साठ साडे अकरा.
ए नको, सकाळी परत कामाला ती जायचं पप्पाला अजून तिथं झोपीन दुखल्या खायचं काय कामावर. बघा एंडच्या साऱ्या टाकते.
पण लगेच.
तिथलं मी भिजवते किती दोन, तुम्ही इथलं ही होस तर इथलं दोन तीन भिजते ना तर ते पण दोन होते तर बस झालं. उद्या सकाळी दिवसाच जोडून ठेवू.
याची बॅटरी डाऊन झाली हो, है का? आपल्याला बॅटरी मोठी आणू आता.
एवढं कवर करू. खाली किती पाडगी राहतात मग?
ते दोन पडगी.
दोन चार आहेत का टोटल?
हम्म हम्म.
मग हे उद्या कवर होऊन जाते.
वरच विचार आहे.
हे कवर होऊन इकडे लिंबूनीत सोडता येते पाणी उद्या.
लिंबून दोन पडगी, एक पडगा होत आहे.
होय, एक पड.
होऊन जाईल वेळा उद्या लिंबोणीतलं होऊन जाईल.
परवा एक पडगा म्हणजे तीन पडगे राहते.
हम्म.
काय
ते चार्ज की मोबाईल.
जेवण बारा वाजता जाईन का आता?
<laughs>
बाराच्या नंतर सोमवार चालू होतो नंतर.
मग झाला, चला धरा उपवास. होय हो पा.
थांबा, भरायचा आहे पुन्हा.
भैया आपल्याला चहा देऊन नादी लावून गेला निघून खाली.
तसं नाचून या बा.
विजय तिथं रोप मोडतं की रे बेटा?
इकडे.
दाखव बरं. मग मोबाईल चार्ज करतो मी, बॅटरी बघतो, सांगतो तुला इकडे भरायला.
दैवार पडायला लागलं बाबा.
कसं?
पानाशिनीवर दो बिंदू.
सध्या तुझा लाईव्ह चालू आहे. उभा राहा तिथं जाऊ. दिसत झालेलं आहे पण. बाकरी.
हम्म. चिखल आहे खाली.
शिकलाय नाही.
हम्म.
झाले जी चालू चुकीला माफी नाही.
हा?
वेजो.
हा?
गार वारं सुटलं ना.
हम्म.
थोडी हरा थोडी थोडी उगवली बघ.
हा
हरा थोडी दिसायली बघ थोडी थोडी.
नाही, एका साऱ्यात इथे एक आणि तिथे एका एका ठिकाणी थोडीच.
असं आहे.
हा, नाही बाकी ठिकाणी कुठं नाही. मी परवा दिवशी सगळीकडे फिरून पाहिले.
जाम येत.
राऊंड अप मारल्यामुळं गेली, नाही तर कांदा येणं काय शक्य.
राऊंड इकडे पडला नाही.
कशाला?
ह्याला त्याला का त्याला पल्ला.
ते गवत किती येते रानात?
तुमच्या हम्म.
त्या म्हणताव ना लिमोनीत. त्याला रानाला मेहनत झालेली आहे का?
चला फोडा.
बिबट्या आला.
इथंच एवढा मोठा बिबट्या दारावर आहे. चिखल चिखल चिखल, तोल चालला.
लोकांना आता हे बी सांगत बसायचं. वर चाललं आणि हे चाललं.
अरे इथं पाणी आलेले ते फुटून मगाशी ते जोडत हे करस तो चिखल झालाय. काय झालं? काटा उचला. चप्पल घालाय की आता त्यानं उभा राहिला. दोघं बी चप्पल घातलं तर चालतंय आता. आणू का पायात चप्पल? हम्म.
हम्म.
एक सांगू पळाले पाणी. कांदा राहत नाही बिजू विजू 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 विजू, कांदा राहत नाही या.
हम्म. तर बरोबर करणार.
बी सोन्यासारखं नाही. केलं बघून. कोणाचीच कमेंट नाही माझीच. काय?
थंडी वाजायली या.
मला वयाला वाटतं झालं.
डोकं जाम जड आले. एवढं कडेला लावून जाऊया. हवा थंड खूप सुटली.
हवा प हवा पाय जायचं.
परत टाइम बारा वाजले परत जेवायचा प्रॉब्लेम येतोय.
कसं?
बारा वाजता, बाराच्या पुढे जेवत नाहीत ना, परत सोमवार लागतं या.
मी तिकडं.
पाऊस येत काय?
आबाळ आले ना.
नाही बा, असा जागा देते.
चांगलं झालंय. वारं कसलं सुटले पण थंड.
नाही, छान नाही.
बोला चला.
अर्धवट अर्धवट कसं?
हे काय बरं?
इकडलं नाही हो, इथं पाणी हवा.
हे काय काय बर.
पप्पाच्या मनी भरलं.
विजू ते कसं सारा भरलाय.
कुठलं बरं आहे?
बघा ते.
कुठलं पडला ही बोलाय.
ही काय माझ्या पायात आहे तो फोडलाय.
ही इथलं बी भिजलं भिजलं.
तुम्ही तिथं तिथं माती लावत तर ना ग म्हणायला.
थंडी वाजायली बाबा.